नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची अपडेट प्रसिद्ध झाली आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती खुल्लर समितीचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. सदर अहवालानुसार राज्यातील विविध विभागातील तब्बल 442 प्रस्ताव तपासले असून त्यापैकी 105 संवर्गातील पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याची शिफारस सदर समितीने केली आहे. तर तब्बल 337 पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याची मागणी सदर समितीने अमान्य केली आहे. यानुसार जोडपत्र 1 मध्ये 71 पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आली आहे. तर जोडपत्र 2 मध्ये 34 पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याची शिफारस सदर समितीने केली आहे. तर जोडपत्र क्रमांक 3 मध्ये अमान्य करण्यात आलेली मागण्या नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर सुधारित वेतनश्रेणी संदर्भातील शिफारसी अहवाल डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर अहवाल डाउनलोड करू शकता. धन्यवाद.